बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो नमस्कार, मी Amit Joshi, I love Goregaon बंदाय बिंदासाईच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलोय. दोन तीन दिवसापूर्वी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अपेक्षित असा, म्हणजे जनतेलाही आणि राजकीय तज्ज्ञांनाही जो अपेक्षित होता तो निकाल दिला, तो म्हणजे शिवसेना कोणाची, तर ती एकनाथ शिंदेची. शिवसेनेचे आता नेते कोण, तर एकनाथ शिंदे. म्हणजे जवळपास सर्वच ज्या गोष्टी होत्या त्या त्यांनी झुकतं माप दिलं एकनाथ शिंदेना. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्राच्या जनतेमध्ये संताप तर आहेच, परंतु अनेक प्रतिक्रिया आहेत. प्रतिक्रिया अशा आहेत की शिवसेना खरी कोणाची, शेंबडं पोरंही सांगेल. म्हणजे ज्यांनी एकोणीसशे ऐंशी पासूनचा दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा इतिहास बघितलाय, त्यांची भूमिका बघितली आहे, त्यांचा स्पष्टपणा बघितलाय, त्यांचा वक्तव्य बघितलाय, त्यांचा वक्तशीरपणा बघितलाय, त्यांचा आक्रमकपणा बघितलाय, त्याची जी शेंबडी पोरं जरी असतील तरी ती सांगतील की खरी शिवसेना ही ठाकरे कुटुंबियांची आहे. कारण जन्माला कोणी घातलं शिवसेनेला? बाळासाहेब ठाकरेंनी घातलं. चालवली कोणी? बाळासाहेब ठाकरेंनी चालली. वाढवली कोणी? बाळासाहेब ठाकरेंनी वाढवली. त्याच्याही पलीकडे जाऊन दोन हजार तेरा मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख झाले, कारण त्यांनी त्यावेळी असं ठरवलं की शिवसेना प्रमुख हे पद आपण घ्यायचं नाही, कारण ते मानाचं पद आहे. बाळासाहेब ठाकरे दोन हजार बाराला गेल्यानंतर त्यांनी असं ठरवलं की आपण ते पद घ्यायचं आणि म्हणून त्यांनी ते पद घेतलं. त्या पदानंतर दोन हजार तेरा चौदाच्या निवडणुका झाल्या, दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या. यावेळी काय झालं की भाजपने ते सर्व मान्य केलं. भाजपने जेव्हा सत्ता स्थापन केली तेव्हा पत्र कोणाचं घेतलं? राज्यपालांकडे, उद्धव ठाकरेंच्या सहीने गेलं. अमित शाह असू दे किंवा देवेंद्र फडणवीस असो, ते चर्चा कोणाशी करत होते? तर ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत करत होते. दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला एबी फॉर्म जे वाटप झालं ते कोणी केलं? तर उद्धव ठाकरे यांनी केलं. आता एवढं सगळं केल्यानंतर जर दोन हजार तेवीस मध्ये निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष असं सांगत असतील की शिवसेना ही उद्धव ठाकरे यांची नाही, तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोम आहे. गोम अशी आहे की शेवटी बघा, विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांचे हात बांधले गेलेले आहेत. उद्या जर त्यांनी सांगितलं की मी सतसत विवेक बुद्धीला स्मरूनच निर्णय देणार, तर भाजप त्यांची उचलबांगडी करणार, ठेवणार नाही त्यांना तिकडे, किंवा त्यांची पुढची राजकीय कारकीर्द जी पूर्वी होती या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, तसंच त्यांना मग भाजप सोडून बाहेर पडावं लागलं असतं. त्यामुळे त्यांचा नाईलाज होता. निवडणूक आयोगाचाही तसं आहे. आज तुम्ही बघा, I P S असू दे, I S असू दे, I R S असू दे, प्रत्येकाला क्रीम पोस्टिंगवर यायचं असतं पैसे कमवायला. तुम्ही या सर्व राजकीय नेत्यांचा इतिहास काढता, कधी या सर्व सनदी अधिकाऱ्यांचा, पोलिसांचा काढा, कोट्यावधी रुपये या लोकांनी कमवलेले आहेत, पण त्यांची चौकशी होत नाही. अशा अधिकाऱ्यांना क्रीम पोस्टिंग हवी असते. मग निवडणूक आयोगही त्याला अपवाद नाही, स्वायत्त संस्था आहे, पण तरी देखील मोदी आणि अमित शाह यांचा प्रभाव आहे. शिवसेनेला नेस्ताबूत करायचं, उद्धव ठाकरे यांना नेस्ताबूत करायचं, यासाठी दिल्लीमध्ये अनेक बैठका झाल्या. एकनाथ शिंदे उगाच गेले नाहीत. एकनाथ शिंदे आजपर्यंत म्हणजे दोन हजार एकवीस पर्यंत गुणगान गात होते उद्धव ठाकरे यांचे, मातोश्रीवर बसायचे उद्धव ठाकरेंच्या बाजूला, मंत्रिमंडळात उद्धव ठाकरेंमुळे आले, त्यांच्यामुळे ते मंत्री झाले, त्यामुळे ते त्यांना आधी मानत होते. पण भाजपने काय केलं की सुडाची भावना म्हणून सगळ्यात पहिली हात जे भ्रष्टाचारी होते त्यांच्यावर टाकला आणि मग त्याला अर्धे अर्धे बळी पडत गेले आणि शिवसेना खाली होत गेली. पण प्रश्न शेवटी उरतो तोच की खरी शिवसेना कोणाची? अनिल परब यांचं म्हणणं असं आहे की आम्ही दोन हजार तेराला जी घटना आम्ही बदलली त्याची संपूर्ण माहिती, किंवा दोन हजार एकोणीसला जी घटना बदलली किंवा जी घटना होती शिवसेनेची त्याची संपूर्ण माहिती आम्ही निवडणूक आयोगाला दिली होती, त्याची पोचपावती त्यांनी दाखवली. मग असा प्रश्न येतो की खोटं कोण बोलतंय? बघा, विधानसभा अध्यक्ष जे राहुल नार्वेकर आहेत त्यांनी जे काही केलंय त्याचा फैसला हा सुप्रीम कोर्टात होणार. आज लोकांचाही सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे, हळूहळू डगमगत चाललेला आहे, पण तरी देखील तिकडचे चीफ जस्टिस जे आहेत चंद्रचूड किंवा त्यांच्यासारखे आणखीन काही जे तिकडे न्यायमूर्ती आहेत जे आजही आपल्या भूमिकेशी एकरूप असतात, कुठे विकले जाणार नाही, कुठे दबावाखाली येणार नाही, असे हे न्यायमूर्ती आहेत. त्यामुळे सुप्रीम कोर्टात मला असं वाटतं की नार्वेकर हे तोंडघशी पडणार. पण कधी पडणार? बघा, शिवसेना ही ठाकरेंची आहे, धनुष्यबाण चिन्ह हे ठाकरेंचं आहे. नार्वेकरांनी जो निर्णय दिला तो दबावापोटी दिला हे सर्वांना माहिती आहे. मग त्याचा फैसला येणार कुठे? तर तो सुप्रीम कोर्टात. आणि ते भाजपलाही माहिती आहे की सुप्रीम कोर्टामध्ये एकनाथ शिंदे हे शंभर टक्के हरणार. मग त्यांनी काय केलं, त्यांनी नार्वेकरांना पुढे केलं, नार्वेकरांना पुढे करून त्यांच्याकडून यांना अपात्र, म्हणजे शिवसेना ही ठाकरेंची नाही तर शिंदेची असं सांगितलं. ते सांगताना सगळ्या आमदारांना पात्र करून टाकलं. हे प्रकरण निश्चितपणे सुप्रीम कोर्टामध्ये गाजणार आहे. पण ते कधी?
भाजपचा डाव साध्य झाल्यानंतर. कारण भाजपचा डाव असा होता की दोन हजार एप्रिल आणि मे मध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत तोपर्यंत तरी शिवसेना हा पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हे ठाकरेंकडे न जाता हे शिंदेकडे राहावं हा भाजपचा प्रयत्न होता आणि त्याच्यात ते यशस्वी ठरलेले आहे. त्याला कारण असं आहे की शिवसेनेने म्हणजेच उद्धव ठाकरे गटाने किती केलं तरी सुप्रीम कोर्टामध्ये जूनच्या आधी निर्णय लागणार नाही. हा निर्णय जूनच्या नंतरच लागणार, भले तो उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागेल, परंतु तोपर्यंत भाजप आणि शिंदे हे निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये राजकारण करणार, राज्य करणार, जास्तीत जास्त आणखीन भगदाड कसं पाडता येईल ठाकरे गटाला ते करणार. पण सर्वसामान्य जनतेची प्रतिक्रिया हीच आहे की शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची आहे, शिवसेना ही मातोश्रीची आहे, शिवसेना ही उद्धव ठाकरे यांची आहे. आता याचा फैसला कुठे होणार? सुप्रीम कोर्टात तर होणार, तर तो कधी होणार? तर तो होणार जून जुलै नंतर. मग आता काय? तर खऱ्या अर्थाने जो फैसला होणार आहे, शिंदेची गद्दारी आणि उद्धव ठाकरेंना खरंच सहानुभूती आहे का, याचा जो फैसला होणार तो फैसला होणार जनतेच्या दरबारामध्ये. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, एक दोन अडीच महिन्यात त्या होणार. जर महाराष्ट्रातील जनतेला वाटत असेल की एकनाथ शिंदे हे योग्य आहेत, त्यांनी जे बंडखोरी केली ती योग्य केली, तर साहजिकच जनता आणि खास करून मराठी माणसं ही त्यांच्यासोबत जातील. पण जर जनतेला वाटत असेल आणि खास करून मराठी माणसांना जर वाटत असेल की नाही, ठाकरे कुटुंबियांवर अन्याय झाला, उद्धव ठाकरे यांच्यावर अन्याय झाला, शिवसेना ही बाळासाहेबांची आहे आणि ती शिंदेनी चोरलेली आहे, असं जर जनतेला वाटत असेल तर निश्चितपणे जनता शिंदेना धडा शिकवणार आणि पर्यायाने त्याचा फटका हा भाजपलाही बसणार आहे. त्यामुळे खरं कोण खोटं कोण, खरंच शिंदेनी गद्दारी केली का, खरंच उद्धव ठाकरे खरे आहेत का आणि त्यांना सहानुभूती आहे का, याचा जो फैसला होणार, याचा जो सामना होणार थेट तो येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये होणार. पण इतकं निश्चित की आज एखादं महाराष्ट्रातलं शेंबडं मुलगंही सांगेल की नाही नाही, खरी शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची आहे. आता येऊया आपण दुसऱ्या विषयाकडे. दुसरा विषय म्हणजे साहजिकच गोरेगावचा. राहुल नार्वेकर यांनी निकाल दिल्यानंतर अनेक फोन मला आले, अनेक लोक मला रस्त्यात भेटतात, पत्रकार असल्याने साहजिकच संपर्क आहे तसा. लोकांचं एकच म्हणणं होतं की आता काय होणार शिवसेनेचं, गोरेगाव, खास करून गोरेगावात, गोरेगावात काय होणार, गोरेगाव शिवसेनेचं काय होणार. तर मला सांगावं असं वाटतं या माध्यमातून की गोरेगावात शिवसेनेला फारसा फटका बसेल असं मला वाटत नाही. उलट आजही भाजपपेक्षा शिवसेना ही स्ट्रॉंग आहे. तुम्ही म्हणाल कशी, भाजप अवलंबून आहे मतदारांवर. भाजपकडे कार्यकर्ते फारसे नाहीत, जे आहेत ते बाहेर पडत नाहीत, फक्त निवडणुकीत प्रचारात ते दिसतात, इतर वेळी हे दिसत नाहीत. भाजपचे पदाधिकारी जे असतील तर ते वीस टक्के पदाधिकारी तुम्हाला रस्त्यावर काम करताना दिसतात. वीस टक्के पदाधिकारी त्याच्यात आणखीन ऍड करा जे भाजपचे कार्यक्रम असतात तेव्हा दिसतात, आणि एक तीस चाळीस टक्के असे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पकडा जे फक्त सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात. त्या मानाने शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे गटाची स्थिती वेगळी आहे. उद्धव ठाकरे गटामध्ये कार्यकर्ते ग्रासरूटवर आजही काम करणारे आहेत, पदाधिकारी आजही काम करणारे आहेत, अनुभवी पदाधिकारी आहेत. असं नाही की एक एक दोन दोन तीन तीन पाच पाच वर्ष झाले आणि ते आले. ज्यांच्याकडे वीस आणि पंचवीस वर्षाचा अनुभव आहे असे पदाधिकारी आजही ठाकरे गटामध्ये आहे. आता प्रश्न असा येतो की ठाकरे गटाला यानंतर भगदाड पडणार का? संघर्ष सुरू आहे त्यांच्यामध्ये. ठाकरे गटामध्ये छुपा संघर्ष आजही आहे. पदाधिकारी पदाधिकारी जे आहेत ते एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत, एकमेकांच्या विरोधात पडद्यामागून कुरघोडी करत असतात, किंवा काही नाराज आहेत, त्यांना पदं मिळाली नाही, त्यांच्यापेक्षा इतरांना लवकर पदं मिळाली, त्यामुळे नाराजी आहे. या नाराजीचा फटका निश्चितपणे ठाकरे गटाला बसू शकतो, पण मला असं वाटत नाही मोठ्या प्रमाणावर बसेल किंवा मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी आणि कार्यकर्ते ठाकरे गटाला सोडून शिंदे गटाकडे जातील. त्याला कारण असं आहे की शिंदे गटाचं अस्तित्व काय गोरेगावात? खासदार गजानन कीर्तिकर यांची लोकप्रियता, त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि त्यांनी केलेली कामं, या तीन गोष्टी जर सोडल्या तर आज गोरेगावात शिंदे गटाकडे काहीच नाही. त्यातल्या त्यात गणेश शिंदेचं काही एकावन्न मध्ये कार्य असेल, परंतु इतरत्र काय, इतरत्र जे गेले ते शिवसेनेतून गेलेले आहेत आणि अशी माणसं गेली जे इथे दुखी झालेली आहेत किंवा अशी लोकं गेली आहेत ज्यांचा प्रभावच नाही मतदारांमध्ये, त्यामुळे त्याचा फायदा शिंदे गटाला होईल असं वाटत नाही. ठाकरे गटाचं कसं आहे की ठाकरे गटाकडे ग्रासरूटवर काम करणारे कार्यकर्ते आजही आहेत, ठाकरे या वलयाभोवती फिरणारे कार्यकर्ते आज आहेत, मातोश्रीवर आणि बाळासाहेब आणि उद्धव ठाकरेंवर प्रेम करणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आजही गोरेगावात आहे आणि त्याचा फायदा हा निश्चितपणे ठाकरे गटाला होणार. फक्त एवढंच आहे की त्यांच्यातील ज्या अंतर्गत कुरबुरी आहे त्या मिटणं फार गरजेचं आहे. ते दिसत नाही होताना अनेक जण नाराज आहेत, त्यांची नाराजी दूर करणं गरजेचं आहे. ते का नाराज आहे, त्यांच्या नाराजीचं कारण काय, हे लक्षात घेण्यासाठी गोरेगावातील नेत्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. पूर्व आणि पश्चिम, मी अजूनही सांगतो की सात वॉर्ड आहेत, त्याच्यात आज चार ते पाच वॉर्ड असे आहेत की जिथे आजही शिवसेनेची बल्ले बल्ले आहे, शिवसेनेचाच आवाज चालतो म्हणजे ठाकरे गटाचा. पण त्यासाठी अंतर्गत कुरबुरी आहेत, अंतर्गत संघर्ष आहे, हा मिटवणं गरजेचं आहे. एखादा मेळावा घेऊन हा दुरावा जो आहे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये तो दूर करणं गरजेचं आहे. खास करून जे अनुभवी पदाधिकारी किंवा माजी नगरसेवक आहेत त्यांना डावललं जातं, त्यांना विश्वासात घेतलं जात नाही, तिथे चुकते ठाकरे गट. त्यांचेही मतदार आहेत, त्यांचेही काही विचार आहेत, त्यांचेही काही अनुभव आहेत त्या त्या वॉर्डात, त्याचा फायदा निश्चितपणे हा ठाकरे गटाने घेतलं पाहिजे. त्यासाठी छोटं उदाहरण सांगेन, राम म्हात्रे. राम म्हात्रे हे माजी नगरसेवक आहेत, त्यांचा अनुभव आहे, त्यांना तिकडच्या एस आर एची जाण आहे, त्यांना तिकडच्या लोकांशी संपर्क आहे, पण त्यांना विचारातच घेतलं जात नाही, त्यांना डावललं जातं, त्यांना बोलवलं जात नाही. या गोष्टी कुठेतरी खटकणार आहेत. तिथे मतदारांनाही म्हणा किंवा शिवसेनेतील काही कार्यकर्त्यांना, पक्ष चालवायचा आहे, पक्ष बलवान आहे. आजही सांगतो की पक्ष हा बलवान आहे. गोरेगावामध्ये ठाकरे गट आजही मजबूत आहे. तो तसाच मजबूत ठेवायचा असेल, एकसंध ठेवायचा असेल, बांधून ठेवायचा असेल तर निश्चितपणे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यातील दुरावा दूर झाला पाहिजे. ज्या जोमाने पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करतात त्यांना पुढे यायला वाव दिला गेला पाहिजे. जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करतात त्यांना सोबत घेतलं पाहिजे. ते जर घेतलं तर निश्चितपणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आणि येणाऱ्या पालिका निवडणुकीत ठाकरे गटाला म्हणजे उद्धव ठाकरे गटाला, शिवसेनेला त्यांच्या निश्चितपणे गोरेगावात यश येणार हे शंभर टक्के. आज एवढंच. मी अमित जोशी पुढच्या रविवारी पुन्हा एकदा एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.